चांदवड घाटात एसटी बस ट्रकचा भीषण अपघात, बस चक्काचूर तर 4 जागीच ठार झाल्याचे वृत्त. चांदवडजवळ मुंबई आग्रा महामार्गावर जळगावकडून नाशिककडे जात असलेली बस क्रमांक MH 14 KQ 3631 ही बस समोरील ट्रक क्रमांक OD 5 Z 0045 या ट्रकला ओव्हरटेक करत असताना हा अपघात घडल्याचे समजत असून हा अपघात झाला. आतापर्यंत या अपघातात 4 जणांचा मृत्यू झाल्याची प्रथमदर्शनी माहिती मिळत आहे, तर चालक व वाहकांसह अनेक जण जखमी झाले आहेत. त्यापैकी 10 जण हे गंभीर जखमी असल्याची माहिती समोर येत असून सर्व जखमींना जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे, तर काहींना खाजगी रुग्णालयात दाखल केले असल्याचे समजते. हा अपघात मुंबई आग्रा महामार्गावरील चांदवडच्या रेणुका घाटात भीषण अपघात झाला. त्यात बसचा अक्षरशः चुराडा झालाय. सकाळी 9 ते 9:30च्या सुमारास हा अपघात झाला. अपघाताचे वृत्त समजताच सोमा कंपनीचे कर्मचारी तसेच चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ, उपनिरीक्षक चौधरी व त्यांचे सहकारी यांनी घटनास्थळी पोहोचले. तात्काळ मदतकार्य सुरू करून रस्त्यावर ठप्प झालेली वाहतूक सुरळीत केली. अपघातामधील मयताचे व जखमीचे नावे समजू शकली नाहीत. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू असून पुढील तपास चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
घटना घडली या संदर्भात सविस्तर आपण काय सांगणार आहात?
आम्ही पेट्रोलला होतो, राऊंडला होतो. आम्हाला कोणाला अपघात झाला बुवा असं. आम्ही त्याकडे पोहोचलो. आधी पेशंटला आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलं. त्यांना पाठवलं असल्यामुळे आम्ही पेशंटला विचारू शकलो तुम्ही कुठले काय, कारण की पोझिशन अशी होती, त्यांना विचारू शकलो नाही आम्ही. त्यांना ताबडतोब दवाखान्यात.
एकूण किती जणांचा या ठिकाणी मृत्यू झाला?
4 जणांचा.
बाकीचे गंभीर जखमी आता सिव्हिलला टाकलेले आहे. आपल्या या ठिकाणी ज्यावेळेस फोन आला आपण एकदम तत्काळपणे मदत कार्य या ठिकाणी सुरू केलेलं होतं. जेवढे पेशंट आपल्याला वाचवता आले आपण तेवढं वाचवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. एकंदरीत आत्ता जर बघितलं तर ही कुठल्या डेपोची गाडी होती?
जळगाव.
जळगाववरून नाशिकला.
कारण की पोझिशन अशी साहेब, आम्ही कोणाला विचारू शकतो मी, कारण की पेशंट असे पडले, रस्त्यावर पडले होते. आम्ही ट्रॉफिक असल्यामुळे आम्ही सगळं ट्रॉफिक.
धन्यवाद. सर नमस्कार.
नमस्कार.
बघा, आज या ठिकाणी 9:30-10च्या दरम्यान या ठिकाणी एक मोठी घटना घडलेली, भीषण अपघात या ठिकाणी बसचा घडलेला आहे. आपण या ठिकाणी तत्पर असे मदत कार्य या ठिकाणी केलेलं आहे. नक्की कुठल्या डेपोची गाडी होती आणि एकूण किती प्रवासी होते, काय सांगणार आहात घटनेबद्दल?
साधारण गाडीत प्रवासी 50 होते आणि त्याच्यातले 10 पेशंट मेजर इंजुर्ड आहेत आणि 5-6 पेशंट फेटल आहेत.
एकूण आपण या ठिकाणी येऊन कशा पद्धतीने मदत कार्य सुरू केलं?
आम्ही सोमा कंपनी, आम्ही ISTPL कंपनीचे दोन्ही पेट्रोलिंग गाड्या इथं बोलवल्या, क्रेन बोलवली, ॲम्ब्युलन्स बोलवली. सगळ्यांना आमच्या हिशोबाने आमची प्रथम उपचारासाठी त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला पाठवले सगळ्यांना.
जे प्रवासी होते त्याच्यामध्ये जे जखमी झालेले हे काही अंदाज, काही माहिती मिळाली की कुठले होते, काय होते, काही समज?
ते काही अंदाज नाही अजून, आता तिथं गेल्यावर ते
चालक वाहकचे जे विषय होता तो कसा गंभीर आहे की नॉर्मल आहे?
आपला जो कंडक्टर आहे, कंडक्टरची गंभीर जास्त हे आहे आणि ड्रायव्हर व्यवस्थित आहे.
कश
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.